Doctor Babasaheb Ambedkar road, Kalyan Dombivli महानगरपालिकेचे आयुष्यमान आरोग्य केंद्र kalyan पश्चिम येथील आरक्षित जागेवर विकासकाने अनधिकृतपणे दहा रूमचे बांधकाम केले होते. सी वार्डचे सहाय्यक आयुक्त थोरात यांनी बुधवारी पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्याने दहा रूम निष्कासित करून कारवाई केली. पुन्हा जर बांधकाम उभे केले तर विकासकांवरती एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल, असे सहाय्यक आयुक्त थोरात यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
सदर ठिकाणी वन प्लस वन असे दहा रूम बांधण्याचं काम चालू होतं. याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. याच्यापूर्वी पण आपण दोनदा ते काम थांबवायचा प्रयत्न केला होता महापाल महापालिकेमार्फत, पण संबंधित ठिकाणी विरोध जास्त असल्यामुळे आम्हाला महापालिका कर्मचाऱ्यांना कारवाई करता येत नव्हती. सदर जागा आरक्षित जागा असल्याचं समजलं, आम्ही खात्री करून घेतली. त्यानंतर सदर कर्मचाऱ्यांना जे व्यक्ती बांधकाम करत होती त्यांना असं सांग सांगितलं की तुम्ही रीतसर परमिशन घेऊन बांधकाम करा, पण तरी पण त्यांचा त तसा होराणा होता आणि तात्काळ लवकरात लवकर काम करून होईल असा त्यांचा ते प्रयत्न चालू होता. म्हणून या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाजारपेठ यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडनं बंदोबस्त घेऊन आजची कारवाई करण्यात गेली. त्या कारवाई करताना दहाही रूम निष्कासित करण्यात आले. त्यांचं आरक्षित जागा आहे त्यामुळे त्यांचं चालू होतं की आरक्षित जागा आहे म्हणून, पण त्या तेच आम्ही बघत होतो. आम्ही दोनदा कारवाई करून थांबवायचा प्रयत्न केला पण थांबायची तयार नव्हती. त्यामुळे आम्हाला ही रीतसर पोलीस बंदोबस्त घेऊन कारवाई करायला लागली. कारवाई निष्कासन राहिलंच आणि एम आर टी पीचे गुन्हे पण आम्ही दाखल करायची तयारी चालू आहे आमची.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.